आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाममत मराठी न्यूज.
नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. मंत्री जयकुमार रावल यांना मतदारसंघात फटका. शिंदखेडा नगरपंचायतीत राष्ट्रवादी अजित पवार गटाचा झेंडा. शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीत नगराध्यक्षपदाच्या लढतीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवार कलावती माळी यांनी सातशे ऐंशी मतांनी दणदणीत विजय मिळवला आहे. या निवडणुकीत भाजपच्या उमेदवार रजनी अनिल वानखेडे यांना पराभवाचा धक्का बसला आहे. विशेष म्हणजे हा पराभव मंत्री जयकुमार रावल यांच्या विधानसभा मतदारसंघातच भाजपासाठी मोठा धक्का मानला जात आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
शिंदखेड्याच्या जनतेचं अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी फुले शाहू आंबेडकर आणि विशेष म्हणजे संविधानाला विश्वासात घेऊन त्या ठिकाणी मतदान केलं. कुठलीही दहशत, दादागिरीला, मंत्रिपदाची दहशतीला बळी पडले नाहीत. आणि हा विजय जो आहे हा शिंदखेड्याच्या स्वाभिमानी जनतेचा विजय आहे. हा दडपशाहीच्या विरोधातला निकाल आहे. आणि विशेष या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं पालकमंत्री असतील, धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल असतील, धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे असतील, यांचा सपशेल पराभव झालेला आहे. अतिशय छोट्या गावामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर दादागिरी, यात्रेचं स्वरूप या गावाला आणण्याचा जो प्रकार केला तो या मतदारांनी विनम्रपणाने नाकारलेला आहे. आणि निश्चित आम्हाला दडपशाहीचं राजकारण न करता विकासाचं राजकारण करायचं आहे आणि म्हणून हा जनतेचा कौल आम्ही या ठिकाणी स्वीकारतोय. आणि यापुढे या शहरातच नव्हे, या तालुक्यातच नव्हे, या जिल्ह्यातली ही भारतीय जनता पार्टीची दादागिरी सामान्य माणसाच्या विश्वासावर, फुले शाहू आंबेडकरांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही त्या ठिकाणी पुढे अग्रक्रमण करणार आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाममत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.